नमस्कार, मी निर्मला आपटे. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या आपण आंब्याचे विविध पदार्थ करत आहोत. त्यामध्ये आजचा आपला पदार्थ आहे आंब्याची साटोरी. आता आपण साटोरीचं साहित्य बघूया. हा आहे दीड वाटी रवा, बारीक रवा आहे. हा आहे एक वाटी मैदा, हे आहे एक वाटी दूध, ही आहे एक वाटी पिठी साखर आणि हा आहे एक वाटी खवा आणि हा एक वाटी आंब्याच्या रसाचा आटवून अर्धी वाटी केलेला आटवलेला रस आहे. हा आता आपण वरच्या पारीसाठी रवा आणि मैदा भिजवून घेणार आहोत. आता हा रवा मैदा घातला, याच्यात आपण अगदी चिमूटभर मीठ घालू आणि हे पातळ केलेलं तूप तीन चमचे घालणार आहे. हे आता तूप या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. हे आता आपण तूप सगळं त्याला चांगलं चोळून घेतलं आहे. साधारण असा मुटका होईल इतपत करायचं. आणि आता आपण हे दूध घालून भिजवणार भिजवणार आहोत. हे आता आपण पीठ भिजवून घेतलं आहे. हे थोडं असं सैलसरच भिजवायचं, कारण हा रवा आहे तर त्यामुळे ते नंतर फुगणार आहे. आपलं पीठ आता आपण दोन तास झाकून ठेवणार आहोत.
आता आपण सारण करणार आहोत, तर त्याच्याकरता हा रवा एक चमचा तूप घालून भाजून घेणार आहोत. पण हा रवा आता आपण हा रवा तूप घालून पंधरा मिनटं चांगला खमंग भाजून घेणार आहोत. हा रवा आता आपला भाजून झालाय, हा आपण आता काढून घेऊया. आता रवा भाजून झालाय, तो काढून ठेवलाय. आता आपण कढईमध्ये खवा भाजून घेऊया. आपण चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. आता आपला हा खवा भाजून झालाय चांगला, तर तो आपण आता रव्यामध्ये काढून घेऊया. आता हा खवा आणि रवा आहे त्याच्यात आता आपण ही पिठी साखर घालणार आहोत. आणि आता हा जो आपण आटवून ठेवलेला आंब्याचा रस आहे तो थोडा थोडा घालूया त्याच्यात. हां, हे आता रवा, खवा, पिठी साखर आणि आंब्याचा रस हे सगळं आता आपण मिसळून घेतलं आहे. पण आता हे आपण मिक्सरमधनं एकदा काढून घेऊया.
हे आता आपण मिक्सरमधनं काढून घेतलं आहे, तर ते आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. हा रवा मैदा जो आपण भिजवून ठेवला आहे तो पण आपण थोडा मिक्सरमधनं काढून घेऊया, म्हणजे मऊ होईल. हे आता मऊ झालं आहे. हे आता आपण मिक्सरमधनं काढून घेतलं आहे. हे आता चांगलं मऊ झालं आहे. त्याचे आता आपण छोटे छोटे गोळे करणार आहोत, पुरी एवढे. आता या सारणाचे पण आपण गोळे करून ठेवूया. हे आता आपण तेल तापवायला ठेवलं आहे. आता आपण थोडंसं लाटून घेऊया आणि याच्यामध्ये हा गोळा भरून मोदकाला बंद करतो तसं बंद करून घ्यायचं. आता हा गोळा आपण असा दाबून घेतला आणि आता हलक्या हाताने लाटायचं आहे.
आता ही आपली तळून झाली आहे, ही आपण आता काढूया. रंग पण छान आलाय. या आपल्या आंब्याच्या साटोऱ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. आणि केल्यानंतर मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.